हाय नमस्कार मित्रांनो. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की पाऊस आता बऱ्यापैकी भरपूर झाला आहे, चांगला पाऊस, आणि भरपूर नदीला पण पाणी वाढले. आपण नदी दाखवूच एखाद्या व्हिडिओमध्ये. पहिली मायनसमध्ये गेली आपली नदी, एकदम मायनसमध्ये होती बघा. आणि तर आता पाऊस भरपूर होऊन आता नदी आपली जवळजवळ 40%च्या आसपास झाली बघा नदी. तर आपण दाखवू त्याचं पाणी कधीतरी, पण आता सध्या दुसरा व्हिडिओ बनवू आपण. तर भरपूर पाऊस झाला आहे आता आणि बोरचं पण पाणी आटलं होतं बघा, लय लोकांच्या बोरचं पाणी आटलं होतं, पण आता काही टेन्शन नाही बघा. आता बोरला पण भरपूर पाणी आलं आहे इथं बघा. आता हो का, गाडी धुवायचं काम चाललं आहे, आमचा भाचा आहे तो, ते धुवायची गाडी काम चालू झालं आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो काय झालं आहे माहिती आहे का, असं भरपूर गावात वाढलं आहे बघा आता ह्या पावसामुळं. हे भरपूर म्हणजे लय भरपूर असं की उंच उंच भरपूर गावात वाढलं आहे. आणि त्याच्यामुळं असं झालं आहे की जे जंगलात राहणारे प्राणी असतात ते आता गावात यायला सुरुवात झाली. त्यांची पण चूक नाही, लोकांनी जंगलं म्हणजे तोडून टाकली आणि त्यांना काय खायला कुठं काय राहिलं नाही, मग त्यांनी आता गावात यायला प्रवेश केला आहे. आपलं खेडेगावातलं गाव आहे आणि ते यायला लागल्यात आता गावात. आणि मग काल आलता कोल्हा बघा. पहिला मोर बरेच दिवस झाला आपल्या गावात राहतोय बघा, जवळजवळ वर्ष झालं असेल एक मोर राहतोय आपल्या गावात. पण आता काल आलता, 2-4 दिवस झालं कोल्हा आलाय. मग त्या कोल्ह्याने काय केलं, या गावातून लपत लपत आला इकडून, अशा इकडून लांबमधून काटड्यातून, आणि इथं येऊ नका, इथं आपला नळ आहे पाण्याचा हो का इथं. तर इथं येऊन आपली कोंबडी एक सरत होती, ती डायरेक्ट कोंबडीत धरली बघा त्यांनी आणि डायरेक्ट घेऊन गेला. 400 रुपयाचं आपलं नुकसान झालं बघा काल, कोंबडीच घेऊन गेला ते. तो काय इथं बघू शकता तुम्ही बघा, इथं त्याची पकं पडल्यात बघा कोंबडीची बघा. त्याने इथं धरली होती कोंबडी, तिची नुसती पकच तिची आठवण राहिली बघा, नुसती पकांचीच आहे का. बाकी गेला घेऊन कोंबडी. आम्हाला विचारलं सुद्धा नाही केवढ्याला द्यायची राव, फुकाटच कोल्हा कोंबडी घेऊन गेला. येऊन म्हणायचं तरी राव केवढ्याला द्यायची कोंबडी, तसंच पळून घेऊन गेला. काय करायचं सांगा. मग आता आम्ही काय केलंय, बाकीच्या कोंबड्या घरात बांधल्यात, आज सोडल्याच नाहीत. ते कोंबडा सोकलाय, ते कोंबडाच म्हणतोय कोल्हा सोकलाय, आणि ते येतोय आता ह्या गावतातून आणि कोंबड्या धरतोय.
तिकडून गेलाय वाटतं, इथं खड्डा पडलाय तिथं.
कुठून गेलाय? कुठून?
तिथं असं गेला की
हां, तो का ते आमच्या भाच्याच्या पोरीने बघितला, इकडून गेला म्हणली, असाच इकडून इकडं असाच गेला कोल्हा.
हां, ते सांगते कोल्हा गेलाय म्हणते तिकडून. आहे का नाही वेदिका? अगं त्यांना त्या कोल्हा आला का आमची कोंबडी घेऊन गेला, तू काय करत होती?
मी झोपलेले.
झोपलेली होय. त्या कोल्ह्याने आम्हाला विचारलंच नाही कोंबडी केवढ्याला द्यायची म्हणून. आम्ही उधार कवायनं दिली असती त्याला, उधारीचे पैसे परत भेटला असता आम्हाला. पण त्याने विचारलेलं बी नाही केवढ्याला द्यायची. हाय असा घेऊन गेला गपचिपच. तो म्हणायचं का नाही केवढ्याला घेतो बाबा?
आम्हाला भ्याव वाटतंय.
भ्या वाटतंय होय तुला?
थोडी.
मग सकाळी काय केलं बघा आईने, काही गावात जरा कमी करण्याचा प्रयत्न केला. ही काय ह्याला गुराबी खात नाहीत असल्या गावताला. ह्या आईने गावात तोडू तोडू टाकले बघा, जरा अडचण कमी करायचा प्रयत्न केला आहे. आज काय कोल्ह्याचं दर्शन काय झालेलं नाही. हां, कोंबड्या डालून ठेवल्यात. तर बघा इथं हे पिल्लं काढलेले कोंबडे आहे बघा इथं. हिला पण आताच ठेवली आपण, तिला मोकळी ठेवली, पण जरा कडनी पत्र हे लावून बाहेर जाऊ नये असं केलं आहे आपण. आणि हे दुसऱ्या कोंबड्या बघा आपण इथं बांधून ठेवल्यात. ही खाट आहे आपली जुनी खाट, त्यांना ह्याच्यात पाणी पण ठेवलं आहे, इथं बघा खायला पण टाकलं आहे तांदूळ, इकडं बांधून ठेवली, बाहेर जायलाच नको. बाहेर जाऊ नका कोंबड्यांनो, बाहेर कोल्हा आलाय घेऊन जाईन तुम्हाला न विचारतात. हो का, इकडे एक बांधली, इकडे खांबाला बांधली.
हिला मी पकडते पण गव्हा नाही मला ती.
कशाला पकडती सौम्या, तू पकडू नको.
मजा येते कोंबड्या पकडाय.
श्रावू तू कोंबड्या पकडते काय? हो का, हे डालायसाठी झाप ठेवलाय आपण, पण डालून काय जमत नाही आपल्याला.
पकड तिला.
हो का इकडं, हो का श्रावू भेट नाही, कोंबड्या धरती आहे का, श्रावण धरली कोंबडी. या खेडेगावात राहायचं लय अवघड होतंय बघा मित्रांनो, एक एक त्रास. हो का इथं आता इथं काय झालंय, हो का घुशीने इथं भलं मोठं बीळ पाडलंय.